बरनो रघुवर विमल जशु जो दायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धी विद्या देहु मोहे हरवु क्लेश विकार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णो वंदे जगद्गुरु. <clears throat> सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविर्ध्यानगम्य वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळे कारुण्य सिंधू भव दुःख हारे तुझ वीण शंभो मज कोण तारे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्र समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगा.
ए पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताची, दुसरे
त्यांच्या कृपा नाणे कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा नाणे कथेचा विस्तार.
ए पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
नाथाचा नाथ आहे, दीनानाथ आहे. तुमचं आमचं व्रत सत्य करण्याकरता मागे पुढे उभा आहे. संभाळीत आलिया आघात निवाराया, नाम धरिले दीनानाथ सत्य करावया व्रत. घात आघात निवारी छाया पितांबर करी. घात आणि आघात निवारण्याचं कार्य भगवंत करत असतो. पितांबराची छाया आमच्या जीवनामध्ये आम्हाला प्राप्त करतो. हो, जसं मायबापांनो छाया पितांबर करी उभा करकटी तुका म्हणे याजसाठी. नाम धरिले दीनानाथ, अनाथाचा नाथ आहे, दीनानाथ आहे. सत्य करावया व्रत. विठ्ठल विठ्ठल
ललिता वरदा श्री ज्ञानदेव हरिनाथ माऊली ज्ञानेश्वर उमापती बिरोबा बोलो रे भाई अपने अपने महाबली
महाराज की महादेव की महाराज की सब संतन की माता पिता हनुमान महाराज की.
आपुलिया लाजा धावे भक्ताची या काजा, नाम धरिले दीनानाथ सत्य करावया व्रत. घात आघात निवारी छाया पितांबर करी उभा करकटी तुका म्हणे याजसाठी. पोकळे परिवाराच्या वस्तीवरती, बरोबर ना? सुंदर असा एक दिवसीय नामसंकीर्तन सोहळा, उद्याचा कार्यक्रम, उद्या महाप्रसाद, आजही महाप्रसाद आहे. भगवंताच्या प्रांगणासमोर वीरभद्र बिरोबा महाराज यांच्या प्रांगणासमोर आहे. हो. आणि म्हणून या ठिकाणी सुंदर असा दैदिप्यमान सोहळा या पोकळे परिवारानं साजरा केला. दरवर्षी यांचा सोहळा असतो.
प्रत्येक वर्षी कीर्तन असतं आणि मग कीर्तनानंतर महाप्रसाद असतो. असं हे परिवारानं चांगल्या प्रकारचं नियोजन आयोजन परमार्थाचं कार्य आहे या ठिकाणी वस्तीवरती करतात. आणि त्यानिमित्तानं आमचे सर्व गुणीजन महाराज मंडळी उपस्थित प्रभुप्रिय श्रुतवर्ग आहेत. मग या ठिकाणी पोकळे परिवारातील अश्रू भाऊ असतील, गिरजू भाऊ असतील आणि सुभाष भाऊ असतील आणि विनायक दादा असतील. विनायक महाराज काळे या ठिकाणी उपस्थित आहेत, पोकळे आहेत. मग सोमनाथ भाऊ असतील, ज्ञानेश्वर भाऊ असतील, आमचे मृदुंगाचार्य मतकर महाराजांच्या संस्थेत होते. याच परिवारातील पोकळे परिवारातील मुलगा आहे. आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं नागापूरवरनं आलेले भजनी मंडळ आहेत. आदिनाथ महाराज काळे उपस्थित आहेत, बाबा महाराज काळे उपस्थित आहेत, विजय महाराज काळे उपस्थित आहेत, अमोल महाराज कापसे उपस्थित आहेत, अनिल भाऊ सुनील भाऊ दोन्ही पण उपस्थित आहेत. आणि म्हणून सुनील भैयानं मला फोन केला, असा असा कार्यक्रम आहे, किती कसं काय करावं लागेल. मग मी सांगितलं त्यांना, ते म्हणले कार्यक्रम आपला आहे महाराज. म्हणलं मग काय करायचं ते करा. या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलो मायबापानो. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रथम या ठिकाणी गायनाचार्य पांडुरंगा करू प्रथम नमन ज्यांनी गायलं असे याच गावचे गायनाचार्य ठकाजी महाराज उपस्थित आहेत. मरकड महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तीपरायण नानाभाऊ महाराज पवार उपस्थित आहेत. मृदुंगाचार्य युवा कीर्तनकार उत्कृष्ट चांगल्या प्रकारचं नियोजन आयोजन करणारे, जीवनामध्ये अनेकांना परमार्थाचा मार्ग दाखवणारे असे हरिभक्तीपरायण कृष्णाजी महाराज या ठिकाणी ताठे उपस्थित आहेत. शिवाजी महाराज थोरात उपस्थित आहेत. अधिक करून आदिनाथ महाराज दिंडे उपस्थित आहेत. दिलीप महाराज दिंडे आहेत, संजय महाराज दिंडे उपस्थित आहेत. आमचे विणेकरी पूज्यश्री गडकर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या माता भगिनी पुरुष वर्ग आबालवृद्ध जय मल्हार साऊंड सिस्टीम मंडप डेकोरेशन या ठिकाणी उपस्थित, साऊंडिंग मंडप लाइटिंग अतिशय भव्य दिव्य आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आमचे आमचे हरिभक्तीपरायण हा मिताजी महाराज उपस्थित आहेत. हो, माझ्या माता भगिनी पुरुष वर्ग आबालवृद्ध व्हिडिओ करणारे कॅमेरामन या ठिकाणी आहेत. आमची लाज राखण्याकरता आमच्या घरात त्यानं यावं. आपुलिया लाजा धावे भक्ताची या काजा, लाज राखण्याकरता त्यानं माझ्या घरात यावं. याच्याकरता घर मोठं असावं का घरातल्या माणसाचा विचार मोठा असावा?
सहजासहजी भगवंत घरात येत नाही आणि सहजासहजी भगवंत प्रसन्न होत नाही. त्याला बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. भगवंत प्रसन्न होणे म्हणजे नेमकं काय होणं महाराज? बुद्धीची प्रगल्भता वाढणं समजायचं देव प्रसन्न झाला. मनाची खंबीरता वाढणं, सहनशीलता वाढणं, देव प्रसन्न झाला. लक्षपूर्वक आहे का? कारण की देव प्रसन्न झाला की तुम्हाला पैसे खर्चायची अक्कल येते. देव प्रसन्न झाला नाही तर खर्चायची अक्कल येत. हे ज्याला ज्याला कळालं त्याला त्याला मी धन्यवाद देईन, आणि ज्याला काहीच कळालं नाही त्यांनी फक्त कुपनाला गावात जायचं महाराज. याच्या पलीकडं काहीच करू नये. देव प्रसन्न होणं म्हणजे तुमची बुद्धी स्मार्ट होणं. देव प्रसन्न होणं म्हणजे तुमची दृष्टी आनंदाची होणं. आता दृष्टी पुढे ऐसा चतुर आहे. ही स्थिती आमच्या जीवनामध्ये प्राप्त होणं. म्हणून पोकळे परिवारानं वीरभद्र महाराजांचं या ठिकाणी बिरोबा महाराजांचं वीरभद्र महाराजांचं मंदिर बांधलं. माझ्या महादेवाचे अवतार आहे ते वीरभद्र आणि बिरोबा. म्हणून वीरभद्राचं या ठिकाणी सुंदर असं दैदिप्यमान मंदिर आहे. त्यांच्या जीवनामध्ये संचार आहे त्यांचा. कारण की संचारुनी राही हृदयी माझ्या, हा संचार त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. संचार प्राप्त झाला म्हणजे भगवंत प्राप्त झाला की त्याला नियमाचं पालन करावं लागत असतं. आणि ज्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण आहे, चिंतन आहे, ध्यान आहे, कारण की देव पहावयासी गेलो तेथे, देव बघायला गेलो आणि देवच झालो, अशी स्थिती जीवनामध्ये प्राप्त होती. याचं नाव परमार्थ आहे. आणि म्हणून आमच्या संताला, वारकऱ्याला, महंताला, मायबापांनो ह्या सगळ्या भूत भविष्य वर्तमान काळ कळतं बरं का. ज्या घरामध्ये परमार्थ आहे त्या घराला तर बरंचसं कळतं. हो, कारण की काय होणार आहे काय नाही. आता मागच्या वर्षी साधून सांगितलं होतं 2025 ला सगळं पाणीच राहील. आहे की नाही पाणी? आणि 2035 पर्यंत आणखीन पाणीच राहणार आहेत म्हणले, कारण की गळती लागणार आहे, ढगाला नाही माणसाला. जे जादा येड्यावणी करते, दांडारल्यावणी करते, ते जायला लागलेत ना. काय होतं मावा खाल्ल्याने कॅन्सर व्हायला लागला, जायला लागले. दांडपणाने मोटरसायकली चालवणारे टँकर खाली यायला लागले.
आणि म्हणून एक लक्षात ठेवा, हे ज्यांनी ज्यांनी हे क्रिया केल्या, प्रक्रिया केल्या, कारण की परमार्थ म्हणजे काय की तुमच्या विचाराला चांगल्या प्रकारचं वळण देण्याचं काम करतो, याचं नाव परमार्थ आहे. अनर्थ जीवनामध्ये घडवत नाही याचं नाव परमार्थ आहे. म्हणून महाभारतामध्ये थोडंसं जाऊ आपण काळे महाराज. महाभारतामध्ये 100 पोरांचा बाप होता, त्याचं काय नाव आहे? महिला मंडळ धृतराष्ट्र. आणि 5 पोरांच्या बापाचं नाव काय? पंडू राजा. मग कोणते जगले आणि कोणते मेले? 100 मेले आणि 5. मग कशामुळं 100ची ताकद जास्त आहे का 5ची ताकद जास्त? 100 म्हणजे काय साधे आहेत का? बरं ते काय केसवर फुगे ऐकणारे होते का? घांगे घुंगे थोडेच होते ते, ताकदीचे होते मायबापांनो, ब्लेंड होते, शार्प होते, पण मेले फक्त बापामुळं. बाप आंधळा होता का डोळस होता? बरं नुसत्या डोळ्यानेच आंधळा होता का बुद्धीचे डिपर गेलेले होते? बोला, ते अपर डिपर सगळे गेलेले अण्णा त्यांचे, म्हणजे पुरा आंधळा, दिवसा आंधळा आणि राती आंधळा. एक लक्षात ठेवा. आणि मग फक्त आणि फक्त त्याला रोग होता, तो रोग म्हणजे लोभ नावाचा. आणि ह्या लोभामुळं तो तर तोही गेला आणि पोरं सुद्धा. मग घरामध्ये ज्याला परमार्थ कळाला त्याच्या घरातला अनर्थ पळाला, आणि ज्या घरातला अनर्थ पळाला त्या घरामध्ये भगवंत कळाला. भगवंत सहजासहजी कळत नाही. देव म्हणजे आणि भोळा त्याचा भाव, भोळा त्याचा देव, सहज कळणार नाही देव माय बाप्पांनो.
तुमच्याकडे पावर
बुद्धी किती आहे बघण्याचा. आता तुम्ही माझ्याकडे बघतायत, बघतायत नाही दिंडे महाराज? म्हणजे जे दिसतंय ते पाहता का जे बघायचं ते बघता? कारण की डोळ्यात बी प्रकार आहेत. आता डोळे, आता समजा आपण देवगडला गेलो, आपले परमपूज्य आदरणीय महंत स्वामी भास्कर गिरीजी बाबा आपल्याकडे कसे पाहतात? आनंदानेच पाहतात, बरोबर आहे की नाही? संताची दृष्टी वेगळी आहे. आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वर गडावरचे कसे, त्यांची दृष्टी वेगळीच आहे ना. संताची आनंद देणारे, काहीच नाही, तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, लोभ नाही, काहीच नाही, काहीच नाही, आनंद दे. आई आपल्याकडे कशी पाहते? आईची दृष्टी वेगळी आहे, बापाची दृष्टी बरे काही कळत म्हणजे तिच्यात धाक आहे. <laughs> आईची दृष्टी, अरे बाळा तुला सांगितलं ना, ऐकत जाणार, नको ना जाऊ ना तिकडं, काही कळते की तुला? ही आईची दृष्टी आहे. दृष्टीतला भाव तुमच्या त्या आईच्या शब्दात आहे. तसंच आहे माय बापन. आता दृष्ट्या वेगवेगळ्या प्रकार. निळफुलेची दृष्टी हे ज्याला ज्याला कळत असेल त्याला त्याला मी धन्यवाद देईन. ज्याला काहीच कळत नाही त्यांनी दोन बोकडे आणि दोन पाठी घ्यायच्या आणि शेरडा चारी चारीनं न्यायच्या आणि बोराटीची फांदी वाकायची, अरे सा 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 एवढंच करायचं. आणि बोकडे मोठे झाले की इकायचे आणि मंडळीला कुडक करायचे. काही नाही करायचं. एक लक्षात ठेवा, तुम्ही इथं किती स्टँडर्ड आहात, बुद्धीनं किती, बुद्धीचे वैभव आणणे नाही तुझे.
एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी.
तुषार महाराज तुमचाच पाहुणा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपण तसे सगळे ज्याच्या गळ्यात माळी येते रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळचे. ज्याच्या गळ्यात पांडुरंगाची माळ आहे ते रक्ताच्या नात्यापेक्षाही जवळचे आहे. पण बरेच जण विश्वास ठेवत नाही ना बाबा लोक, हे बेकार चालू घर फोडीत. एक लक्षात ठेवा मायबाप, बरेच जण आम्हाला सुद्धा म्हणतात माळकरीत काय खरंय. म्हणलं काय झालं, ते म्हणाले लबाड आहेत सारे माळकरी. म्हणलं माळकरी नाही लबाड, लबाडाने माळा घातल्या.
माळकरी कधीच लबाड हो, ओरिजिनल वारकरी येते. लबाडाने माळा घातल्यात मायबाप, म्हणून माळकरी ओरिजिनल जे आहेत ते कधीच तुम्हाला लबाडी करणार नाही, फसवणार नाही, काही नाही. आनंद, फक्त आनंद, जीवनामध्ये आनंद प्राप्त करायचा. आमची लाज राखण्याकरता त्यानं आमच्या घरात यावं, त्यानं यावं आणि त्यानं यावं याच्याकरता घर माय बापांनो, शबरीचं घर स्लॅबचं होतं का काकाजी बाबा? झोपडी होती. सुनील भाऊ, झोपडीच होती ना, शबरीची झोपडी होती. पण शबरीच्या कुटियासमोर अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक आला. अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक. याचं कारण काय आहे? शबरीकडे काय आहे? ओ महिला मंडळ, शबरीकडे काय फॅन आहे का? एसी आहे? सोफा, गादी, बर्गर, पिझ्झा, मिक्स व्हेज, आलू मटर, काजू करी, तरी वडा, वडापाव, भजेपाव. शबरीकडे काय? गुलाबजाम, पेढे, मनुके, बदाम, पिस्ते हे आहे का शबरीकडे? नाही. शबरीकडे माय बापांनो भक्ती आहे. ती भक्ती सुद्धा निस्वार्थपणे केलेली भक्ती, आनंद देणारी भक्ती आहे. मातंगाने सांगितलं की शबरे, भगवान मिलने वाले है. सद्गुरूंच्या शब्दावर विश्वास आहे. आणि म्हणून ज्या ज्या घरामध्ये संताच्या शब्दावर विश्वास आहे, ग्रंथावर विश्वास आहे, जे जे घर तुकोबरायाचा गाथा, ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी, माझ्या संत अखिल कोटी संताचं अभंग आणि त्या अभंगावर ज्याचा विश्वास आहे ते घर कधीच भंग पावत नाही, कधीच पावत नाही, कधीच पावणार नाही. ते घर हळूहळू तुम्हाला मोठे झालेले दिसते. परमार्थाने जीवनामध्ये बदल होतो, परमार्थाने जीवनामध्ये आनंद प्राप्त होतो, सहन करण्याची ताकद परमार्थ देतो महाराज. हो, नाही तर रोग पडायला काय वेळ लागतो महाराज. हे पिकत जाऊ द्या, पिकावर तर रोग पडतेच, आपल्याला माहित आहे. पिकावर रोग पडतेतच, पण ह्या पंचमहाभूताच्या पिकावर सुद्धा रोग पडायला लागले. नाही पडत का रोग? ते मकावर कोणता रोग आहे? कोणती आळी येते? ती लष्करी आळी येते. तिला पडायच्या आत जर शिपलंच तर मका तराडून चालत. कणस चांगले येते, त्याचं धांडाळही चांगलं होतं, है का नाही? डबल डबल कणस येते. पण हे लष्कर आळी पडूच नये याच्याकरता बागायतदार हुशार पाहिजे का गांगा? गांग्याचं काय उपयोग? ते फक्त दळायलाच गावात जात. आपण म्हणलं कुठं दळायला चालला लागतं.
दळायला,
गांग्याचं काय काय उपयोग नाही महाराज. महाराज हे पडायच्या आत तिथं जर स्प्रे मारला.